भगवान श्री दत्तप्रभूंच्या जन्मोत्सवासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं सर्वप्रथम मी स्वागत करतो. परमपूज्य गुरुवर्य बाबाजींच्या मार्गदर्शनाखाली श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांनी स्थापन केलेल्या त्या गुरुदेव दत्तपीठाच्या या आजच्या जन्मोत्सव सोहळ्यासाठी तीर्थराज प्रयाग नगरीचे परमवंदनीय परमश्रद्धेय पंडित मिश्राजी शास्त्रीजी महाराज यांच्या करकमलाद्वारे भगवान दत्तप्रभूंचे या ठिकाणी पूजन संपन्न झालेलं आहे. या समवेतच परमपूज्य गुरुवर्य बाबाजी परमपूज्य स्वामीजींसमवेत या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण महंत कैलासगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे महंत रमेशानंद गिरीजी महाराज या मान्यवर संतांबरोबर हरिभक्त परायण मेटे महाराज व्यासपीठावर आहेत. ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषामध्ये भगवंतांचा जन्मोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी विश्व हिंदू परिषदेच्या देवगिरी प्रांताचे सन्मान्य अध्यक्ष अप्पा बारगजे, सन्मान्य प्रवीणजी घुगे साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री महोदयांचा संदेश घेऊन आपल्या भक्त परिवारातील ज्येष्ठ सदस्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा आदरणीय शालिनीताई विखे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे तालुक्याचे सन्माननीय आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील, माजी आमदार बाळासाहेबजी मुरकुटे पाटील, काशीनाथ अण्णा नवले यांच्यासह अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती आहे. वेळेअभावी सर्वांचा नामनिर्देश करणं शक्य होणार नाही. आपल्या या कार्यक्रमासाठी काल जिल्हा पोलीस प्रमुख आदरणीय सोमनाथ घारगे साहेब व्यवस्थापनाच्या दृष्टीने कालच या ठिकाणी भेट देऊन गेलेत. पोलिसांचा योग्य असा बंदोबस्त महेश पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली तसेच तहसीलदार संजय बिरादार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरू आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी लाईट, साऊंड, स्टेज या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमांचे सर्व प्रतिनिधी, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी स्वागत तथा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सव झाल्यानंतर आपण ओम म्हणून पुष्प उधळायचे आहेत. त्याच्यानंतर वाद्य वाजल, त्या सर्व वाद्य समूहामध्ये आपल्याला जय जयकार करायचा आहे. घंटानाद होईल, बिगुलनाद, सर्वनाद होतील. त्यानंतर आपण सर्वांनी स्थिर जागेवर तसंच राहायचे, गडबड करायची नाही, गोंधळ करायचा नाही. पाळणा, दत्तात्रयाचा पाळणा, ज्या सौभाग्यवती कुलकर्णीताई त्यांचे सर्व सहकारी इथं आलेले आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे ते पाळणा म्हणतील. पाळणा म्हटल्यानंतर स्वामीजीच्या मातोश्री पाळण्याची दोरी ओढतील. पाळणा झाल्यानंतर, पाळणा चालू असताना विखीताई हेही पाळण्याची दोरी ओढतील.